ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज-कोल्हापूर रस्त्यावर मद्यपी चालकाची गाडी सुसाट, गाडीच्या धडकेत तिघे जखमी तर एक गाढव जागीच ठार. मिरज-कोल्हापूर रस्त्यावर सुसाट वेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहनाने तिघांना जखमी करून एका गाढवाला ठार केल्याची घटना घडली. चारचाकी वाहन राष्ट्रीय महामार्ग बोगद्याच्या सुरक्षा कठड्याला धडकल्यानंतर पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं. चारचाकी वाहन कर्नाटकचे असून लालसा नदाफ राहणार विजापूर असं चालकाचं नाव असल्याचं समजतं.
चालक हा मद्यधुंद अवस्थेत असताना चारचाकी वाहन हे सुसाट वेगाने कोल्हापूरच्या दिशेने घेऊन जात होता. उत्तमनगर येथे एका गाढवाला धडक दिल्याने गाढव जागीच ठार झाले. रस्त्यावरून जाणारे माणिकनगर येथील दोन तरुणांना आणि एका जोडप्याला अशा चार जणांना धडक देऊन Kolhapur road Nagpur highway bridge खाली वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने सुरक्षा कठड्यावर चारचाकी वाहन जाऊन आदळले. या अपघातामध्ये चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले. यावेळी महात्मा गांधी पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकाला ताब्यात घेतलं. महात्मा गांधी पोलिसात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.